स्वप्न मोठं आहे, मग तयारी सुद्धा मोठीच हवी. J E E, NEET, M H T C E T परीक्षांमध्ये यश मिळवायचं आहे तर अपेक्स अकॅडमी VITA आहे तुमच्यासोबत. तज्ज्ञ, अनुभवी, प्रशिक्षित प्राध्यापक, डिजिटल क्लासरूम, सर्वोत्कृष्ट स्टडी मटेरियल, सुसज्ज ग्रंथालय व प्रयोगशाळा, विद्यार्थ्यांसाठी दैनिक शंका निरसन सत्र, विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन, डेली प्रॅक्टिस पेपर, प्राध्यापकांच्या निरीक्षणाखाली ज्यादा अभ्यासिका, मुलामुलींकरता स्वतंत्र हॉस्टेल व मेस, निसर्गरम्य सुरक्षित कॅम्पस. आता डॉक्टर इंजिनियर होण्याचं स्वप्न पूर्ण करा अपेक्स अकॅडमी VITA येथे. आजच प्रवेश घ्या.
VITA येथील आदर्श कॉलेजमध्ये मराठी विभाग, दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभा, श्रीमती शाहबाई यादव साहित्य मंच आणि अमृतवेल ग्रामविकास प्रबोधिनी यांच्या संयुक्त विद्यमाने मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्ताने अभिजात मराठी भाषा स्वरूप आणि फायदे या विषयावर परिसंवाद प्राचार्य डॉक्टर निवास वरेकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेचे अध्यक्ष भीमराव धुळबुळू, गझलकार सुधीर इनामदार हे प्रमुख मान्यवर होते. तर श्रीमती शाहबाई यादव साहित्य मंचाचे सचिव धर्मेंद्र पवार, I Q A C समन्वयक प्राध्यापक डॉक्टर विहार निसर्गंध, कार्यक्रमाचे निमंत्रक व मराठी विभागाच्या प्रमुख प्राध्यापक डॉक्टर मानसी जगदाळे, प्राध्यापक डॉक्टर सुनीता रोकडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना धुळबुळू म्हणाले की मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय, परंतु मराठी ज्ञानभाषा होणे आवश्यक आहे. आज जवळपास चौदा कोटी लोक मराठी भाषा बोलत आहेत. ही ज्ञानभाषा झाली तर जगातील ज्ञान लवकर सर्वसामान्य मराठी भाषिकांच्या पर्यंत पोहोचेल. खऱ्या अर्थाने आपण सर्वांनीच मराठी भाषा संवर्धन व जतन करण्यासाठी आपल्या पुढच्या पिढीला जाणीवपूर्वक मराठी भाषेकडे आकर्षित करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले पाहिजेत. यावेळी सुधीर इनामदार म्हणाले की प्राचीन काळापासून मराठी भाषा बोलली जाते. अनेक आक्रमणे झाली, पण मराठी सर्वसामान्य लोकांनी टिकवून ठेवली. वास्तविक या भाषेचा दर्जा टिकवून तळागाळापर्यंत पोहोचवण्याचे काम संतांनी केले. शिवकाळात या भाषेचा दर्जा आणखीन वाढला. अनेक जणांच्या त्यागातून आजची अभिजात मराठी भाषा स्वाभिमानाने उभी आहे. यावेळी बोलताना धर्मेंद्र पवार यांनी सर्वांना आवाहन केलं की आपण प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे या भाषेला समृद्ध करण्यासाठी कष्ट घेतलं पाहिजे. आपल्या परीने चिंतन, लेखन, मनन करून आवश्यक ते प्रयत्न करणे गरजेचे आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य व शिवाजी विद्यापीठ सिनेट सदस्य डॉक्टर वरेकर हे आपल्या मार्गदर्शनात म्हणाले की जगात अनेक ठिकाणी मराठी भाषिक लोक आढळतात. आज साता समुद्रापार मराठीचा डंका होत आहे. त्यातच अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाल्याने देशाच्या सांस्कृतिक क्षेत्रात आपले महत्त्व वाढले. गेल्या चोवीस वर्षाच्या अथक प्रयत्नाने व अनेक जणांच्या त्यागाने आज मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळतोय, हे अत्यंत महत्त्वाचं व आपल्या सर्वांच्या अभिमानाचे आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मराठी विभागाच्या प्रमुख डॉक्टर मानसी जगदाळे यांनी करून दिली, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी पूजा कोळी यांनी केलं, तर आभार मराठी विभागाच्या डॉक्टर सुनीता रोकडे यांनी मानले. कार्यक्रमास शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. Ramesh Jadhav, seven star news, Vita.